आजकाल सोलो ट्रिपबद्दल खूप बोलतात लोक. बायकांनी सोलो ट्रिपला जायला पाहिजे म्हणतात. गावातल्या बायका जात असतील का सोलो ट्रिपला? गावी कोणी मावशी सहकुटुंब देवदर्शनाला जायची. जाताना हळद, कुंकू, खण, नारळ, नैवेद्य सगळं सोबत घ्यायची जबाबदारी तिचीच असायची. घरातल्या कोणाला प्रवासात भूक लागली तर दशम्यासुद्धा तीच बरोबर घ्यायची. डोकं टेकवायला सोबत असायचे सगळे, पण सगळे सोबत असूनही ती एकटीच. कुणा कुणाचा उपवास आहे ते लक्षात ठेवणारी, कुठल्या देवाला कुठली वात ठेवायची, कुठलं फुल वाहायचं हे ध्यानात ठेवणारी. अंगारा पण तीच घेणार आणि न विसरता प्रत्येकाच्या कपाळाला लावणार. बाकी देवळातही प्रमुख पाहुणे असल्यासारखे वावरणारे घरातले लोक, आणि जणू काही एकटीलाच देव पावणार आहे असं वावरणारी ती. सगळे सोबत असतात, पण तिची ती सोलो ट्रिपच असते. कुणी बाळंतपणाला जायची माहेरी, पुन्हा सोलो ट्रिप. डिलिव्हरीसाठी दवाखान्यात जाताना नवरा नातेवाईक सोबत बाहेर उभे राहून धीर देत. बाळंत कळा सुरू, नवा जन्मच बाईचा. डॉक्टर आपल्या कर्तव्यात मग्न, बाळाला तर काहीच माहीत नसणं. बाई एकटीच लढत राहायची आई होता होता, वरडत रडत. बाळाच्या रडण्याचा आवाज येईपर्यंत. नर्स बाळ घेऊन जाणार, काही क्षण बाई एकटीच. आई होण्याची सोलो ट्रिप अनुभवत. लग्नानंतर सासरी जाताना सजवलेली गाडी, सोबत भरपूर माणसं, पण मागे पडत जाणारं घर, झाडं बघत पुढे जाणारी ती एकटी. तिला जे वाटत असतं ते कुणालाच समजू शकत नसतं. त्या गाडीत, गाडी बाहेर ती सोलो ट्रिपच. डायनिंग टेबलवर पोळी, भाजी, भात येतो. गप्पा मारत सगळे जेवू लागतात. घर भरल्यासारखं वाटलं, पण घरातलं स्वयंपाकघर अचानक शांत होतं, तिच्यासारखं. काही वेळापूर्वी गॅस, पोळपाट, ओटा, डब्बे, फ्रीज, कणिक, तिखट, मीठ आणि ती एवढेच होते किचनमध्ये. पदार्थ डायनिंग टेबलपर्यंत येतात, स्वतःची स्वतंत्र ओळख घेऊन आणि चव सांगत. ती एकटीच उरते. ती सोलो ट्रिपच असते ना?
फार वर्षांपूर्वी जगाने ठरवून टाकलेलं, तिला चार दिवस शिवायचं नाही, कावळा शिवलाय, घरचे जत्रेत घेऊन नाही गेले म्हणून ती रागाने कावळा शोधत फिरली होती दिवसभर, जो तिला शिवला होता. पण तिला कळलंही नव्हतं. दर महिन्याला आपल्या न कळत आपल्याला शिवून जाणारा कावळा शोधून काढायचं ठरवलं होतं तिने. तिची ती सोलो ट्रिपच. या न ठरवता नशिबी आलेल्या सोलो ट्रिप्स, या प्रत्येक वेळी कोणी सोबत असावं असं मनापासून वाटत असतं बाईला, पण भोवती माणसं असूनही बऱ्याचदा एकटीच असते ती. सोलो ट्रिपचा विषय निघाला की या अशा असंख्य बायकांचा एकटीने चाललेला प्रवास आठवतो. भरलेल्या घरातही एकट्या उरलेल्या, लोकलच्या लेडीज डब्यात तुडुंब गर्दीत उभ्या, मेथी निवडणाऱ्या, गजरा विणणाऱ्या, गाणी ऐकणाऱ्या, एकटीनेच डोळ्यात पाणी न येऊ देता रडणाऱ्या. प्रत्येक स्त्रीची ती सोलो ट्रिपच असते. सोलो ट्रिप भारीच असते, पण आपली माणसं सोबत असताना ती सोलो ट्रिप होऊ नये. तेव्हा शरीराने सोबत असलेलं माणूस मनानेही सोबत असावं. आपल्या फोनमध्ये शेकडो नंबर असतात, पण एखादाच तोंडपाठ असतो. नंबरवर फोन करून आपण दिवसभरात काय घडलं ते सगळं सांगत असतो, तासन तास एकटेच बोलत असतो, किंवा त्या व्यक्तीला भेटल्यावर आपण स्वतःला विसरून जातो, न कळत दोनाचे एक होऊन जातो. ती खरी सोलो ट्रिप असते.